तर मी युनायटेड स्टेट्समधल्या इंडियानामध्ये उड्डाण करत होतो. तर उड्डाणापूर्वी थोडा वेळ होता, पायलट आला नव्हता. तर मी नुसता इकडे तिकडे फिरत होतो, त्यांचे सगळे फोटो आणि रेकॉर्ड वगैरे बघत होतो. <laughs> हा क्लब 30 वर्षांहून जास्त काळापासून होता आणि त्यांचा चांगला रेकॉर्ड वगैरे आहे असं सगळं. मग मी विचारलं, किती जण मेलेत? त्यांनी म्हटलं, फक्त 17 लोक. गेल्या 30 वर्षात फक्त 17 लोक. मी म्हटलं, ठीक आहे, मग आज 18वा असण्याची शक्यता कमी आहे, पण शक्य आहे.
It's possible.
नंतर पायलट उशिरा येतो आणि सॉरी सॉरी म्हणत त्याच्या सूटमध्ये घुसतो आणि सगळ्या गोष्टी इतक्या घाईनी करू लागतो. मग मी विचार करतोय की समजा हा माणूस जो या गाठी बांधतोय, जर तो पण उशिरा आला असेल आणि घाईघाईत बांधलं असेल तर ही एक समस्या आहे. तर तुम्ही काहीही न घेता उडी मारताय, ठीक आहे, ते तुमच्या पाठीवर आहे, पण जेव्हा तुम्ही उडी मारता तुम्ही फक्त झोकून देता. तर त्या शेवटच्या क्षणी हे उघडणार की नाही? फक्त एकच दोर, बरं का, फक्त एकच दोर. तुम्ही जर असं केलं, तुम्ही उडून चाचणी घेऊ शकत नाही, कारण जर ते इथं उघडलं तर उडी मारता येणार नाही. तर तुम्ही त्याची चाचणी घ्यायची नसते. ज्याने कोणी गाठ मारलीये तुम्हाला त्याच्यावर विश्वास ठेवायचा असतो आणि असा विश्वास बाळगायचा असतो की त्याने ते बरोबर बांधलंय. आपल्याला माहिती नाही की तो पहिल्यांदाच गाठ बांधतोय का ते. 13-14 हजार फूट उंच विमान उडतंय. सामान्यतः हे एक जुनं आवाज करणारं विमान असतं. जेव्हा मी गेलो, विमान इतकं भयानक आवाज करत होतं की त्या विमानात राहण्यापेक्षा उडी मारणं सोपं वाटत होतं.
Hey, good job there.
Good job. Hey, that's wonderful. Why don't you go, all of you?
Shankaran Pillai Ohio राज्यात गेला स्काय डायव्हिंग शिकायला. तर तो उडी मारणारच होता आणि प्रशिक्षक म्हणाला, जेव्हा मी म्हणेन तुम्ही दोर ओढा, फक्त एकच दोर, इथं राखीव दोर नाहीये, फक्त एक दोर. तर शंकरन पिल्लईने विचारलं, समजा ते उघडलं नाही हे पॅराशूट, तर माझ्याकडे किती वेळ आहे? प्रशिक्षक म्हणाला, अर्थात तुमचं पूर्ण आयुष्य,
Your entire life.
तुमचं संपूर्ण आयुष्य. जीवनाचं स्वरूप असंच आहे. तुमचं संपूर्ण जीवन हे आत्ताच आहे. तुम्हाला आत्ताच श्वास घ्यावा लागतो, तुम्हाला आजच खावं लागतं, तुम्हाला आजच पाणी प्यावं लागतं. तुम्ही कालच्या गोष्टींवर जगू शकत नाही, नाही का? एक दिवस जर तुम्ही हे सगळं बंद केलं, एक मिनिट जर तुम्ही हे सगळं बंद केलं, तर जीवन खाली जाऊ लागतं. मी म्हणतोय त्यावर विश्वास ठेवू नका, फक्त तपासा, तुमच्या जीवनाबाबत तपासा. मला असं जगून पाहू दे, एवढी वर्ष मी श्वास घेतोय, मला असं जगून पाहू दे. करून पहा, तुम्हाला ते लगेच सांगेल, ही पद्धत नाहीये मूर्खा. तुम्हाला सांगताय की नाही? नाही नाही, मी कोणावर इतकं प्रेम केलं आणि ती आता गेलीये, मला मरायचंय. करून पहा. ते म्हणतं, तिला खड्ड्यात जाऊ दे, मला जगायचंय. शेअर बाजार कोसळला, माझे सगळे पैसे गेले, मला मरायचंय. करून पहा. जीवन म्हणतं, खड्ड्यात गेला तुझा शेअर बाजार, मला जगायचंय. हो की नाही? तुम्ही जीवन केंद्रित आहात की मृत्यू केंद्रित आहात, हाच प्रश्न आहे. कारण जीवन खूप लहान आहे, पण मृत्यू खूप दीर्घ आहे.
Hello?
जे लोक मेलेत ते बराच काळ मेलेलेच आहेत, नाही का? जे जगले ते फक्त थोडीच वर्ष जगलेत. दीर्घ आयुष्य असं काही नाही, फक्त दुःखी माणसाचं आयुष्य दीर्घ असतं, नाहीतर दीर्घ आयुष्य नाहीये. कुठेही दीर्घ आयुष्य. अगदी मी पण म्हातारा होतोय.
Hello?
जो कोणी उत्साही आणि आनंदी आणि रमून गेलेला आहे, कुठे आहे दीर्घ आयुष्य? जीवन अतिशय छोटं आहे, हो की नाही? मी तुम्हाला छोट्या जीवनासाठी आशीर्वाद देतो, वेळेच्या दृष्टीने नाही, पण अनुभवाच्या दृष्टीने.